हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील काल रात्री वाळू चोरी रोखण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. या पथकामध्ये उपविभागीय अधिकारी यांचा देखील समावेश होता. दरम्यान या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन आरोपींना पोलिसांनी पकडले आहे. या आरोपींना उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे सुनावणीसाठी आणत असताना पोलिसांची वाहन बंद पडल्याने इंदिरा गांधी चौक ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत चक्क पायी दिंडी निघाली आहे. पोलीस कर्मचारी, महसूल विभागाचे कर्मचारी, पोलीस अधिकाऱ्यांनी या आरोपींना चक्क शहरातून पायी चालत नेल्यामुळे ही धिंड निघाली आहे. दरम्यान ही धिंड पाहायला नागरिकांनीही गर्दी केली होती.
होती. आपल्यासोबत पोलीस अधिकारी देखील आहेत. अं, काय नेमकं प्रकरण आहे, कुठले ते आरोपी आहेत आणि त्यांना पायी चालत का आणलं गेलं?
अ, प्रकरणाची पार्श्वभूमीपूर्वी सांगतो तुम्हाला. अ, काल रात्री मी हिंगोलीतील माझे काही तलाटे मला अ, गोपनीय माहिती मिळाली होती की सेनगाव भागामध्ये अवैध रेती उपसा सुरू आहे. त्या अनुषंगाने मी माझे हिंगोलीतील काय तीन तलाठी यांना घेऊन गेलो होतो. सोबत सेनगावच्या टीमलाही दुसऱ्या मार्गाने त्या अ, स्थळी म्हणजे जिथे उत्खनन होतं आहे अशा ब्रह्मवाडी किंवा चिखलागर बाबत बा हे होतं, त्या माहिती येत होती. त्या अनुषंगाने पथक आम्ही तेही पाठवलं होतं. मी स्वतः माझ्या तीन तलाठी हिंगोलीतील गेलो असता येलदरी ते सेनगाव, सेनगाव येलदरी रोड दरम्यान साधारण भानखेडेचे येते, भानखेडेच्या सॉरी भानखेडा नाही, भंडारी पाटीच्या आसपासचा जो एरिया आहे, साधारण लिंबाळा तांडाच्या जवळपास, तिथून येत असताना आम्हाला एक अवैध वाळू घेऊन चाललेलं एक वाहन टिप्पर दिसले. त्या टिप्परला मी स्वतः अडवले. स्वतः अडवून त्याच्यामध्ये रे हे त्याला अवैध रेतीबद्दल विचारणा केली असता त्याच्याकडे कोणतीही टी पी नव्हती. तेव्हा त्या रेती गाडी थांबवून त्याच्यामध्ये आमचे दोन महसूल ग्राम महसूल अधिकारी जे तलाठी आहेत आम्ही त्यांना बसवलं. माझी गाडी पुढे होती. अचानक मागून एक ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ आली. त्याच्यातून काही इसम उतरले आणि त्यांनी आमच्या त्या गाडीला अडवून थांबवून टिप्परला त्यातील तलाट्यांना मारहाण करून उतरवले, मारहाण केली आणि तिथून ते पसार झाले. मी समोर पुढेच होतो. त्या अनुषंगाने माझ्यासमोर हा सदर गुन्हा घडला असल्याने व सदर गुन्ह्यातील जो एक आरोपी आहे इसम आहे, त्याच्यावर यापूर्वीही वाळूच्या अनुषंगाने त्याच्या गाड्या पकडल्या होत्या. त्याच्या भावाच्या बाबतीत मध्यंतरी मोठी बातमीही झाली होती अवैध वाळूच्या अनुषंगाने. तर त्याला तो माझ्या समक्ष घडला असल्याने भारतीय न्यायसंहितेच्या अनुषंगाने जे मला अधिकार प्राप्त आहेत, माझ्या समक्ष जर गुन्हा घडला असेल तर मला अटक करण्याचे अधिकार आहेत. तर त्या अनुषंगाने मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सेनगाव मस्के यां श्री मस्के यांना तात्काळ त्याला अटक करण्याची सूचना दिल्या होत्या. तेव्हाच तोपर्यंत तो निघून गेला. त्यामुळे आपण त्याला लेखी आदेश त्याचे आम्ही जे त्यांना तोडी दिले त्याच्या लेखी स्वरूपात मी त्यांना हे केलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी त्या आणि त्याच्या अटक करण्याची पार्श्वभूमी होती की त्याच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करणे आम्हाला आवश्यक वाटत होते, कारण की इथून पुढे शांतता, कायदा व सुव्यवस्थेचा भंग होऊ नये त्या अनुषंगाने त्याला अटक करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ते म्हणजे माझ्याकडे हजर करण्यासाठी प्रतिबंधात्मक कारवाई पुढील करण्यासाठी व त्याच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यासाठी ते त्यांना अभिप्रेतच होतं अटक करणं, पण प्रतिबंधात्मक कारवाईच्या अनुषंगाने मीही आणि न्यायसंहितेचा नाग नागरिक सुरक्षा संहितेच्या मला प्राप्त अधिकारानुसार मी त्याला अटकेचं फरमान हे केलं होतं. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक त्याला घेऊन येत होते. मी माझ्या कार्य आज महसूल दिन असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जात होतो. जात असतानाच माझे वाहन हे साधारण इंदिरा गांधी चौक हिंगोली येथील बंद पडले. तिथे मी साधारण पाच मिनटं माझे वाहन चालू करण्यासाठी प्रयत्न करत होतो, पण ते काही झाले नाही. दरम्यानच्या काळात ह्यांचा फोन आला होता की मी तिकडे येतच आहे तुमच्याकडे हजर करायला हे करायला. त्यांच्या पण वाहनाची ब चौकशी केली असता त्यांचे वाहन पूर्णपणे त्यांच्यातले हे पंक्चर झाले होते. ते वाहन शक्य नव्हते पुढे त्यांना घेऊन जाणे. तिथे ता त्यावेळी आरोपीस तात्काळ तेवढे वेळ तिथं ठेवणे शक्य नव्हते. त्यामुळे आम्हाला त्याला माझ्यासमोर अपेक्षित होते, त्यामुळे मला पण चालत यावं लागलं आणि त्यालाही आम्हाला त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यांना आम्हाला आम्ही त्यांना त्यांचे तोंड झाकण्यासंदर्भात सूचना पण दिल्या होत्या की त्यांचे हे होऊ नये. तर आम्ही त्याला घेऊन आणून माझ्यासमोर त्यांना मी हजर केलं आहे. त्याला मी बंधपत्रासाठी जामीनदारासह बंधपत्राचे त्याला सूचना दिली आहे. त्याला तत्संगिक नोटीस त्याला दिलेली आहे की त्याच्याविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाईचे आणि पुढील कारवाईसाठी तपास आणि त्याला चोवीस तासाच्या आतमध्ये न्यायदंडाधिकारी समोर यांच्यासमोर हजर करण्याच्या सूचना पोलीस विभागाला दिल्या आहेत.
कोण होते, हल्लेखोरांना अटक केलं का, नेमकी कारवाई काय?
रात्री माननीय एस डी एम साहेब आणि त्यांचे पथक रेतीच्या अवैध रेती उपसाच्या अनुषंगानं कारवाई करीत असताना एक काही लोकांनी त्यांच्यावरती हल्ला केला अशी आम्हाला माहिती प्राप्त होताच आम्ही सरां ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी आम्ही सगळे पोहोचलो आणि माहिती घेतली असता जे हल्लाखोर होते ते फरार झालेले होते आणि त्या अनुषंगाने आम्ही रात्री जे गंभीर गुन्हासुद्धा दाखल केलेला आहे तीनशे त्रेपन्न व इतर कलमांच्या अनुषंगानं. आणि गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही पथक तयार करून आरोपीच्या शोधाकामी गेलो असता ते वाढोणा परिसरामध्ये कुठेतरी एका शेतात लपलेले आहे अशी माहिती प्राप्त होताच आम्ही आमच्या पथकाने शितापतीने त्यांना ताब्यात घेऊन आम्ही हजर आमच्या पोलीस स्टेशनला आणले. त्या दरम्यानच सरांनी आम्हाला त्यांच्या समक्ष अटक करून हजर करण्याचं कारण तो जो गंभीर गुन्हा आहे तर मान्य सरांच्या समोर घडलेला होता, तर त्या अनुषंगाने आमच्या समक्ष हजर करणे एक आम्ही आदेशित केले होते. त्या आदेशाप्रमाणे आम्ही त्याला ताब्यात घेऊन इथे हिंगोली एस डी एम कार्यालयाकडे येत असताना आमच्या वाहनाची हवा अचानकच आमची जो हे आहे बसस्टँडच्या समोर जाणवत होते की काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. तर आम्ही खाली उतरून बघितलं तर मागीलचा जो टायर आहे तो पंक्चर झाल्यासारखा वाटला आणि आम्ही त्या पंक्चर जिथं अवेलेबल आहे त्या ठिकाणी गेलो आणि तिथं ती गाडी आम्ही थांबून वेळेवर आता समजा ज्या गर्दीचं ठिकाण होतं तिथून आम्हाला वेळेवर कोणतेही वाहन किंवा इतर मदत मिळणे थोडा वेळ लागेल म्हणून आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने तात्काळ पैदल इथपर्यंत आणलं.